डॉक्टर मनमोहन सिंग यांना अखेरचा निरोप, शासकीय आणि लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. देशाच्या अर्थव्यवस्थेला विकासाची कवाडे उलगडून देणारे नेते, द्रष्टा नेते डॉक्टर मनमोहन सिंग यांचे गुरुवारी रात्री निधन झाले होते. त्यांच्यावर शासकीय आणि लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पार्थिवाला तीनही दलातर्फे सलामी देण्यात आली. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, गृहमंत्री अमित शाह यांनी त्यांना पुष्पांजली वाहिली आहे. आणि मनमोहन सिंग हे 2004 ते 2014पर्यंत सलग 10 वर्ष पंतप्रधान राहिले होते आणि यावेळी विदेश व्यापार विभागात ते याआधी आर्थिक सल्लागार, नंतर अर्थ मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार, अर्थ मंत्रालयाचे सचिव म्हणून देखील त्यांनी काम केलं. 1976 ते 1980पर्यंत भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक आणि त्यानंतर 1982 ते 1985पर्यंत रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांनी काम केलं. तत्कालीन अखंड हिंदुस्थानातील, आताच्या पाकिस्तानमध्ये, पंजाब राज्यात 26 सप्टेंबर 1932 रोजी ते जन्मलेल्या मनमोहन सिंह यांनी साल 1948मध्ये मॅट्रिक पास केलं. पंजाब विद्यापीठातून शिक्षण घेतलं आणि त्यांनी 1975मध्ये ब्रिटनच्या केम्ब्रिज विद्यापीठातून इकॉनॉमिक्सची पदवी पहिल्या श्रेणीत मिळवली. त्यानंतर 1962मध्ये ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीतून डीफिल केले. मनमोहन सिंग योजना आयोगाचे उपाध्यक्ष आणि विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.